नमस्कार, KHARA SAMNA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत. पैठण शहरातील फिनिक्स इंग्लिश स्कूल शाळेत 21 जून आंतरराष्ट्रीय योगा दिवस सकाळच्या प्रसन्न वातावरणात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे सचिव श्री वाघमारे यांनी मुलांना योगाचे आपल्या जीवनात असलेले महत्त्व आणि योगाचे प्रकार सांगितले. सर्व शिक्षकवृंदांनी मुलांना प्रत्यक्ष कृती करून दाखवले. यावेळी प्रमुख अतिथी KHARA SAMNA NEWS चॅनलचे संपादक श्री दशरथ आडसूळ यांची उपस्थिती होती. तर शाळेच्या शिक्षिका Shrimati Giri LJ, Kale PS, Katkar RR, Chavan DD, Dhawale SD, Rodi P, Wakade SS, One Way RV, Aghav SS, Atar RV, Waghmare SS आदी उपस्थित होत्या. या KHARA SAMNA NEWS चॅनलशी बोलताना शिक्षिका श्रीमती काळे काय म्हणाल्या त्या बघूया. आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्या नियमित बघण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट. धन्यवाद.
Sant Sena Maharaj Education Society Paithan, Phoenix English School या शाळेची एक शिक्षिका. आज आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून योग दिन हा सर्व शाळा, महाविद्यालय या ठिकाणी साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आम्ही आमच्या फिनिक्स इंग्लिश स्कूलमध्ये आज योग दिन साजरा केला आहे. तर एका विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून योग हे सर्व महत्त्वपूर्ण हा एक पर्याय आहे. योग ही जीवन हे या पंक्तीनुसार माणसाच्या जीवनामध्ये योगाचं महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. योगामध्ये वेगवेगळ्या प्रकारची आसनं, प्राणायाम हे जे केल्याने माणसाचे शारीरिक आणि जे काही अडचणी आहेत त्या या योगामधून काय केल्या जातात, सुधारल्या जातात किंवा त्याच्यावर आपण पर्याय शोधू शकतो. बऱ्याचशा प्रकारचे आजार आहेत, मधुमेह आहे, बऱ्याचशा प्रकारचे जे काही आपल्या शारीरिक अडचणी आहेत त्या आपण प्राणायाम आणि योग साधनेतून काय करू शकतो, आपण त्याच्यावर पर्याय शोधू शकतो. तर आज मी एवढं सांगेन की योग म्हणजे एक जोडणे, शरीर आणि मन यांचा काय करून संयोग करून काय केलं जातं की योग साधनेमध्ये आपलं योगदान देऊन आपण आपल्या शरीराची प्रकृती एकदम सुधारू शकतो. विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून वेगवेगळी आसनं आहे, ती आसनं आपण करून विद्यार्थ्याच्या शारीरिक आणि बौद्धिक विकाससुद्धा आपण या ठिकाणी करू शकतो. तर फिनिक्स इंग्लिश स्कूलच्या वतीने मी सर्वांना एवढंच सांगण्याचा प्रयत्न करेल की प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये योगाला जास्तीत जास्त महत्त्व दिलं पाहिजे.